कुटे हॉस्पिटल आणि लेप्रोस्कोपी सेंटर. हाडांच्या फ्रॅक्चरच्या सर्व प्रकारच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे सांध्याच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे गुडघ्याच्या दोरीच्या शस्त्रक्रिया, modular operation theatre, I C U, ventilator, pathology lab, X ray, चोवीस तास औषधालय, generator backup, deluxe, semi deluxe, special, semi special rooms, cashless mediclaim, सर्व प्रकारच्या शासकीय विमा योजना. रुग्णांची आपुलकीने काळजी घेणारं सुसज्ज, स्वच्छ, प्रसन्न रुग्णालय. Kute hospital and laparoscopy centre, Tajnemala, Navin Nagar road, Sangamner, जिल्हा अहमदनगर.
नगर शहरातील रेल्वे स्टेशन रोडवरील आनंदनगर परिसरामध्ये दत्त कॉलनी येथील दत्त मंदिराच्या जीर्णोद्धारानिमित्तानं श्री दत्त आणि आनंदेश्वर महादेव प्राणप्रतिष्ठा या धार्मिक सोहळ्याच्या पार्श्वभूमीवर परिसरातील नागरिकांनी मोठ्या उत्साहात भक्तिमय वातावरणात मिरवणूक काढली. हा सोहळा दत्त कॉलनी आनंदनगर परिसरातील रहिवाशी तसेच मित्रपरिवाराच्या सहकार्यानं तीन दिवस भक्तिभावानं पार पडतोय. अठ्ठावीस नोव्हेंबरला संध्याकाळी श्री दत्त मूर्तींची दिव्य मिरवणूक रेल्वे स्टेशन परिसरात रंगली होती. या मिरवणुकीत पारंपरिक पद्धतीनं सजवलेल्या बैलगाडीत श्रींची मूर्ती विराजमान केली गेली. भक्तिगीतांच्या तालावर युवकांचा उत्साह ओसंडून वाहिला. महिलांनी पारंपरिक पोशाखात फुगड्यांचा फेर धरला, तर मिरवणुकीभोवती मांडलेल्या छत्रींवर आकर्षक विद्युत रोषणाई सर्वांचं लक्ष वेधून घेणारी ठरली. ढोल ताशांच्या निनादानं संपूर्ण परिसर भक्तिमय झाला. या मिरवणुकीत महिला आणि युवती तुलसी वृंदावन डोक्यावर घेऊन सहभागी झाल्या. तुलसी वृंदावनाची ही परंपरा भगवान दत्तात्रेयांच्या भक्तीतून रुजलेली असून त्याला विशेष धार्मिक महत्त्व आहे. त्यामुळं मिरवणुकीला एक आध्यात्मिक रूप लाभलं. मिरवणुकीत घोड्यावर आरूढ घोडेस्वारांनी भगवे ध्वज फडकवत दिमाखदार उपस्थिती दर्शवली.
आज आगरकर मळा परिसरामध्ये रेल्वे स्टेशन परिसरात आनंदनगर या भागामध्ये श्री दत्तात्रयाच्या मूर्तीची प्राण प्रतिष्ठा या ठिकाणी होत आहे आणि ही प्राण प्रतिष्ठा आनंदनगर भागातील सर्व रहिवासी, या भागाचं नावच आनंदनगर आहे, अशा परिसरामध्ये आज अतिशय आनंदी आनंदाचे वातावरण आहे. कारण या भागामध्ये अनेक वर्षापासून दत्ताचं मंदिर होतं, परंतु ते त्या मंदिराचं आज मोठ्या प्रमाणात मंदिर बांधलेलं आहे आणि प्राण प्रतिष्ठा होत आहे. ही होत असताना या मिरवणुकीमध्ये आज महिला मोठ्या प्रमाणात सहभागी झालेल्या आहेत आणि महिलांनी कलश वगैरे हातात घेऊन येऊन डोक्यावर ते कलश घेतलेले आहेत आणि सगळीकडे आनंदाचं वातावरण आहे. सर्व आमच्या या ग्रुपनी जो आज हा या ठिकाणी उत्सव साजरा केलेला आहे, त्या उत्सवाला मी खूप खूप शुभेच्छा देते.
दत्ताची मूर्तीची स्थापना व महादेव पिंडीची स्थापना आज आनंदनगर या ठिकाणी झालेली आहे. त्याच निमित्त आनंदनगर परिसरातील, आगरकर परिसरातील ज्या महिला आहे आणि जे ज्येष्ठ नागरिक आहे, ज्येष्ठ महिला असतील, ते सर्व एकत्र येऊन मल्हार चौक या ठिकाणाहून आनंदनगर परिसरात, आगरकर मळा परिसरात मोठी भव्य दिव्य मिरवणूक अशी काढण्यात आलेली आहे. त्या ठिकाणी रहिवाशांनी भरपूर असा उत्स्फूर्त प्रतिसाद दिलेला आहे. त्या निमित्त आपण या ठिकाणी सगळ्यांनी आलो आणि याची मूर्ती स्थापना आज झालेली असून या ठिकाणी येत्या काळात मोठ्या भव्य दिव्य मंदिराची स्थापना पण होणार आहे. या आनंदनगर परिसरातील नागरिकांचे खूप खूपच धन्यवाद.
गेल्या दहा पंधरा वर्षापासूनच दत्तमूर्तीची प्राणप्रतिष्ठेचा योग येत नव्हता, पण आज दत्त महाराजांनी तो योग आणला. तर जो आता आमच्याकडे अठ्ठावीस तारखेला आज मिरवणुकीचा कार्यक्रम आहे, एकोणतीस तारखेला सकाळी नऊ ते पाच पर्यंत ज्या पाच जोड्या बसणार आहेत त्याचे प्राणप्रतिष्ठा सोहळा, तसेच रविवारी सुद्धा नऊ ते दोन पर्यंत हा कार्यक्रम प्राणप्रतिष्ठेचा चालेल. त्याच्यानंतर संध्याकाळी सात वाजता आपल्याकडे भंडाऱ्याचा कार्यक्रम आहे. वर्षापासून दत्त महाराजांची आम्हाला प्रतीक्षा होती आणि आम्हा आनंदनगरकरांच्या ह्याच्यामध्ये सर्व नागरिक, ज्येष्ठ नागरिक तसेच इथले सर्व नगरसेवक, सर्व बरेचशा लोकांचा ह्या मूर्तीच्या प्राणप्रतिष्ठा सोहळ्याच्या ह्याच्यासाठी आता आमच्या कविटकर कुटुंबियांतर्फे दत्तमूर्तीची हे दिली आहे. तसेच भोसले कुटुंबाकडून महादेवाची पिंडांचं हे देण्यात आले. तर बऱ्याच याच्यामध्ये आता आम्ही खूप वर्षापासून प्रतीक्षा होती, त्यामुळे आज दत्त महाराजांचा आमच्या आनंदनगर परिसरात स्वागत झालेलं आहे. तर आम्ही त्यांचं उत्साहाने स्वागत करतो.
भक्तिमय वातावरणानं भारावलेली मिरवणूक पाहण्यासाठी नागरिकांनी रस्त्याच्या दोनही बाजूनं मोठी गर्दी केली. संपूर्ण रेल्वे स्टेशन रोड परिसरामध्ये उत्साह संचारला. यामध्ये भाविक, महिला, मुलं-मुली मोठ्या संख्येनं सहभागी झाले. तर या सोहळ्यानिमित्तानं शनिवार आणि रविवार प्राणप्रतिष्ठा विधी, महापूजा, कीर्तन, प्रवचन, महाप्रसाद यांसह अनेक धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन केलं गेलंय. Shubham Pacharne, C news Marathi, Ahilyanagar. Momable fertility and test tube baby centre, पालक होण्याचं स्वप्न आता होईल साकार. डॉक्टर एकता जगदीश वाबळे यांच्या Momable fertility and test tube baby centre तज्ज्ञांसोबत तुमचं स्वप्न पूर्ण करा. सुरक्षित, यशस्वी आणि विश्वासार्ह उपचार. तुमच्या आयुष्यातल्या सर्वात सुंदर प्रवासाची सुरुवात आमच्यासोबत करा, कारण आम्ही देतोय अद्ययावत तंत्रज्ञान, अनुभवी डॉक्टर आणि वैयक्तिक मार्गदर्शन. आमच्या सेवा I V F, I U I उपचार, वंध्यत्व तपासणी, अंडाणू आणि शुक्राणू गोठवणं म्हणजेच फ्रीजिंग आणि दुसऱ्या प्रयत्नासाठी सल्ला. तेव्हा आई बाबा होणं आता शक्य आहे, कारण तुमचं स्वप्न आमचं ध्येय. ठिकाण दुसरा मजला, Sanjeevan hospital and research centre, Nashik Pune road, hotel Prasad समोर, संगमनेर. संपर्क ऐंशी ऐंशी दोनशे पंधरा दोनशे पंधरा.